Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
महाडिक युवाशक्तीला सामाजिक कार्यात सहकार्य करणार नामदार रामदास आठवले. आज मुंबई येथील संविधान कार्यालयात माननीय नामदार रामदास आठवले यांची भेट घेतली. यावेळी बोलताना नामदार आठवले म्हणाले, सुजित थोरात व महाडिक युवा शक्तीचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक सामाजिक कामात अग्रेसर असतात. राज्यस्तरावर कामाचा पाठपुरावा करून ती कामे पूर्ण करतात. वैद्यकीय उपचारासाठी आमच्याकडे पाठपुरावा करतात. भविष्यात त्यांच्या कामात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सोबत असेल. त्यावेळी महाडिक युवा शक्ती इस्लामपूरचे अध्यक्ष सुजित थोरात यांनी राष्ट्रीय चित्रकार गणेश पोतदार यांनी रेखाटलेले आठवले साहेबांचे चित्र भेट म्हणून दिले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष महेंद्र मानकर, स्वीय सहाय्यक प्रवीण मोरे, अनिल पाखरे, गोलूचंद खंडारे, जयंती शहा, देवेंद्र रणपिसे, विशाल वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते.